नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म ह्या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. मुख्य भाग दुसरा, भगवान बुद्धांच्या धम्मासंबंधी विविध मते. त्यातील उपभाग एक, इतर लोक त्यांच्या धम्मास कशा प्रकारे समजले. भगवान बुद्धांची खरी शिकवणूक कोणती? त्या प्रश्नासंबंधी त्यांच्या कोणत्याही दोन अनुयायात किंवा बौद्ध धम्माच्या अभ्यासकात एकमत नाही. काहींच्या मते समाधी हा त्यांच्या शिकवणुकीचा मुख्य गाभा होय. काहींच्या मते विपश्यना म्हणजे एक प्रकारचा प्राणायाम हीच महत्वाची आहे. काहींच्या मते बौद्ध धम्म म्हणजे केवळ काही दीक्षित लोकांचाच म्हणजे भिक्खूंचाच धर्म होय. इतरांच्या मते तो सर्वांच्या करिता सांगितलेला धम्म होय. काहींच्या मते ती एक वृक्ष दर्शन पद्धती आहे. काहींच्या मते तो केवळ गूढवाद आहे. काहींच्या मते ते एक ऐहिक जीवनापासून स्वार्थी पलायन आहे. काहींच्या मते हृदयातील सर्व लहान मोठ्या भावनांचा विरोध करून त्यांना पुरण्याचे शास्त्र आहे. बौद्ध धम्मासंबंधी भिन्न मतांचा आणखी पुष्कळच संग्रह करता येईल. ही मतभिन्नता आश्चर्यकारक आहे. यापैकी काही मते एकांगी विचारवंतांची आहेत. असे लोक म्हणजे ज्यांना बौद्ध धम्माचे सार समाधी, विपश्यना किंवा तो काही दीक्षित लोकांसाठी असल्याचा वाटतो ते लोक होत. दुसरी मते प्राचीन भारतीय इतिहासाच्या अभ्यासकांनी बौद्ध धम्मासंबंधी जे लिहिले त्या बहुसंख्य लेखकांच्या लेखनाचा परिणाम होय. या लेखकांचा बौद्ध धम्म हा मूळ अभ्यासाचा विषय नव्हता. त्यांचा या विषयाचा अभ्यास केवळ आकस्मिक आणि नैमित्तिक स्वरूपाचा होता. त्यांच्यापैकी कोणीही बौद्ध धम्माचे अभ्यासक नव्हते. धम्माचा उगम आणि विकास यांचा विचार करणारे जे मानवशास्त्र त्यांचेही ते अभ्यासक नव्हते. प्रश्न असा उद्भवतो की भगवान बुद्धांना काही सामाजिक संदेश सांगावयाचा नव्हता का? या प्रश्नाचे उत्तर देण्याचा आग्रह धरला तर बौद्ध धम्माचे विद्यार्थी दोन मुद्द्यांचा हवाला देतात. ते म्हणतात, भगवान बुद्धांनी अहिंसेची शिकवण दिली, भगवान बुद्धांनी शांततेची शिकवण दिली.
त्यांना जर आणखी असा प्रश्न केला की भगवान बुद्धांनी त्याशिवाय इतर काही सामाजिक संदेश दिला का? भगवान बुद्धांनी न्यायाची शिकवण दिली का? भगवान बुद्धांनी मैत्रीची शिकवण दिली का? भगवान बुद्धांनी स्वातंत्र्याची शिकवण दिली का? भगवान बुद्धांनी समतेची शिकवण दिली का? भगवान बुद्धांनी बंधुतेची शिकवण दिली का? बौद्ध धम्माची चर्चा करताना हे प्रश्न प्रायः विचारलेच जात नाहीत. माझे असे उत्तर आहे की भगवान बुद्धांना एक सामाजिक संदेश द्यावयाचा होता. ते वरील सर्व प्रश्नांची उत्तरे देतात, परंतु ही सर्व उत्तरे आधुनिक लेखकांनी आपल्या लेखनात अगदी गाडून टाकलेली आहेत. उपभाग दोन. भगवान बुद्धांनी स्वतः केलेले वर्गीकरण. भगवान बुद्धांनी आपल्या धम्माचे एक वेगळेच वर्गीकरण केलेले आहे. पहिल्या वर्गाला त्यांनी धम्म ही संज्ञा दिली. त्यांनी एका नव्या वर्गाची निर्मिती केली ज्याला धर्म या शब् शब्दामध्येच अंतर्भूत केले जाते, परंतु जो वास्तवतः अधर्म आहे, म्हणजेच अधम्म. त्यांनी तिसऱ्याही एका वर्गाची निर्मिती केली आणि त्याला सद्धम्म अशी संज्ञा दिली. हा तिसरा वर्ग म्हणजे धम्माच्या तत्वज्ञानाचे दुसरे नाव होय. भगवान बुद्धांचा धम्म समजण्यासाठी धम्म, अधम्म आणि सद्धम्म या तीनही वर्गाची ओळख करून घेतली पाहिजे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.